अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
काय लागेल भिवंडीचा निकाल? निकालाच्या आधी निकाल. भिवंडीकर कुणाच्या पाठीशी?
भिवंडी लोकसभा निवडणुकीत वीस तारखेला मतदान झाले आहे. या ठिकाणी तिरंगी लढत झाली आहे. अटीतटीच्या या लढतीत कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले असून मीडिया, सोशल मीडियापासून ते गावच्या पारावरच्या गप्पांपर्यंत चर्चा रंगली आहे. मतमोजणीची तारीख जसजशी जवळ येऊ लागली तशा चर्चा अधिकच रंगतदार होताना दिसत आहेत.
भिवंडी लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघात झालेले मतदान आणि कोणाची किती ताकद ते बघूया. भिवंडी ग्रामीण शांताराम मोरे शिवसेना झालेले मतदान बहात्तर टक्के. शहापूर दौलत दरोडा राष्ट्रवादी झालेले मतदान सत्तर टक्के. भिवंडी पश्चिम महेश चौगुले भाजप झालेले मतदान पंचावन्न टक्के. भिवंडी पूर्व रईस शेख सपा झालेले मतदान पन्नास टक्के. कल्याण पश्चिम विश्वनाथ भोईर शिवसेना झालेले मतदान बावन्न टक्के. मुरबाड किसन कथोरे भाजप झालेले मतदान एकसष्ट टक्के. अशा प्रकारे भिवंडी लोकसभा मतदारसंघात कागदावर भाजपची म्हणजे महायुतीची ताकद जास्त दिसून येत असली तरी या लोकसभा निवडणुकीत कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढली गेली त्याकडे एक नजर टाकूयात. मुंबईला पाणी पुरवठा करणारी धरण शहापूर मुरबाडमध्ये असून देखील आजही शहापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई येथील नागरिकांना भेडसावत आहे. कल्याण बदलापूर या ठिकाणी रेल्वेच्या मोठ्या प्रमाणात समस्या असून येथून सुविधांचा बोजवारा उडाल्यानं प्रवासी संताप व्यक्त करत आहेत. भिवंडीमधील रस्त्याची दुरावस्था प्रचंड प्रमाणात झाल्याचं चित्र असून आरोग्य सेवेचा बोजवारा उडाला आहे. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भिवंडीकरांना त्रास देणाऱ्या टोरंटो टॉवरच्या विरोधात असलेला भिवंडीकर. दहा वर्ष कपिल पाटील यांनी खासदार म्हणून असताना व काही वर्ष केंद्रात मंत्री असताना देखील या समस्या सोडवण्यासाठी ते अपयशी ठरल्याने त्याचा फटका यावेळी त्यांना बसणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र त्यांच्यासाठी भिवंडीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीससह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सभा घेतल्याने त्यांचा किती फायदा होतो ते बघणं औत्सुक्याचं राहील. राष्ट्रवादीचे उमेदवार बाळमामा म्हात्रे यांच्या प्रचारासाठी शरद पवार, अरविंद केजरीवाल यांसारख्या नेत्यांनी सभा घेतल्या. मुख्य म्हणजे उद्धव ठाकरे गटाला असलेली सहानुभूतीची लाट आणि त्यांनी निवडणुकीत केलेली प्रामाणिक कामं त्यांना फायदेशीर ठरत असल्याचं चित्र आहे. निलेश सांबरे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरून या निवडणुकीत चांगली चुरस तयार केली असून त्यांच्यासाठी बच्चूभाऊ कडू व प्रकाश गायकवाड यांनी सभा घेतल्या. तसेच त्यांनी मागील पंधरा वर्ष आरोग्य, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात चांगलं काम केल्यानं त्यांना प्रचारात मतदारांनी चांगलंच उचलून घेतलं होतं. मात्र मतदानाच्या दिवशी मतदान आपल्या पारड्यात पाडायला कार्यकर्ते कमी पडल्याचं चित्र होतं.
त्यामुळे भिवंडी मतदारसंघात वाढलेली मतदानाची आकडेवारी कपिल पाटील यांच्या विरोधात असणार असंतोष, त्याचा फायदा राष्ट्रवादीचे बाळामामा म्हात्रे यांना होणार का? गेले अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या निलेश सांबरेंना होणार? कुणाला कौल देणार भिवंडीचे मतदार? हे घोडा मैदान जवळ असून चार तारखेला स्पष्ट होणार आहे. Breaking news Marathi ground report, Bhiwandi.